सुरगाणा तालुक्यातील गारमाडच्या लेकीने गाठले महापौरपद. सुरगाणा तालुक्यातील अतिदुर्गम व आदिवासी बहुल गारमाड गावची कन्या ॲडव्होकेट हर्षाली राजाराम थवील चौधरी यांची कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या महापौरपदी निवड झाली आहे. हिरवळीने नटलेल्या गारमाडसारख्या छोट्याशा आदिवासी गावातून थेट महानगराच्या नेतृत्वापर्यंत पोहोचलेली वाटचाल ऐतिहासिक मानली जात आहे. हर्षाली थवील यांनी वकिलीचे शिक्षण पूर्ण करून मुंबई उच्च न्यायालयात प्रॅक्टिस केली. त्यानंतर समाजकारणाची ओढ आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांप्रती असलेल्या तळमळीमुळे त्यांनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला. शिवसेना शिंदे गटाच्या वतीने वडवली अटाळी प्रभागातून सलग दोन वेळा नगरसेविका म्हणून निवडून येत त्यांनी नागरी सुविधा, महिला प्रश्न, स्वच्छता, पाणीपुरवठा, आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली. लोकाभिमुख कार्यपद्धती आणि जनतेच्या विश्वासातून त्यांची महापौरपदी निवड झाली असून या निवडीमुळे संपूर्ण सुरगाणा तालुक्यासह आदिवासी समाजात आनंदाचे वातावरण आहे. त्यांच्या यशामुळे ग्रामीण व आदिवासी भागातील तरुणींना नवी प्रेरणा मिळत आहे. कार्यकारी संपादक पुंजाराम खांडवी, कळवण.